व्यास पुत्राच्या शोकाने वेडे झाले आहेत. ते आता आत्महत्या करण्याच्या विचारात आहेत. हे समजताच रुद्र व्यासांकडे आला. त्याने त्यांचे सांत्वन केले. म्हणाला, व्यासा, जे कोणाच्या भाग्यात कधी आले नाही ते शुक्राच्या भाग्यात आले आहे. माझ्या एकुलत्या एका पुत्राच्या मरणाला आपण भाग्य म्हणता? दुःखी होऊन व्यासांनी विचारले. होय, कारण शुक्राचा मृत्यू झाला नाही, शुक्राला मोक्ष मिळाला. अरे, आत्तापर्यंत असा मोक्ष कुणा ऋषीला मिळालेला नाही. मेल्यानंतर माणूस कितीही पापी असो वा पुण्यवान असो, त्याला परत सगळ्या योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. जन्ममरणाचे चक्र त्याच्या वाट्याला येतेच. पण शुक्राच्या बाबतीत जन्ममरण नाही, तो स्वर्गात पोचला आहे. त्याचे जीवन धन्य झाले आहे. पण मला माझा चालता बोलता शुक्र हवा, माझे महाभारत सांगणारा शुक्र हवा, बाकीचे मला काही कळत नाही. व्यासा, पुत्राच्या शोकाने तू खरोखरच वेडा झाला आहेस असे दिसते. नाहीतर परमेश्वराने त्याला इतकी उत्तुंग प्रतिमा दिली. जो तत्वज्ञानाचा जनक आहे तो व्यास अशा वायफळ गोष्टी करीत बसला नसता. ज्ञानी पुरुषाला असा शोक करीत बसणं शोभत नाही. अरे, तू आनंद मानायला हवा की तुझा शुक्र मोक्षाचा अधिकारी झाला. पण माझे मन या गोष्टीला स्वीकारत नाही, त्याला मी काय करू?